अवकाळी पावसानं ज्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकदमच अवकाळी पावसाची सुरुवात झाली, त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तसंच या इंगळी या गावामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या बरोबर इथल्या एकूणच मुख्य रस्ता जो यापूर्वी सुद्धा मुख्य रस्त्याचं नुकसान झालं होतं आणि त्याच्या साईडलाच असणारा एका अतिशय महत्त्वपूर्ण गल्लीमधल्या रस्त्याचे सुद्धा नुकसान झाले. आज तिथले सात कुटुंबांना ग्रामपंचायतीनं एका शाळेमध्ये शिफ्ट केलेलं आहे. खरं तर या भूसल्लाकरणासारख्या अशा पद्धतीच्या परिस्थितीमध्ये सरकारच्या वतीनं ज्या काही उपाययोजना केल्या पाहिजेत त्या करण्यासाठी आम्ही आजच आदेश दिलेले आहेत. यापूर्वी सुद्धा ज्यावेळेला मुख्य रस्ता खचला होता, त्या मुख्य रस्ता खचल्यानंतर या विभागाचे खासदार सन्मान्य धैर्यशील माने आणि या विभागाचे आमदार सन्मान्य अशोकराव माने या दोघांच्या आग्रहाखातर आपण याच्या सगळ्या पूर परिस्थितीतून या सगळ्या लोकांना मदत करण्यासाठी दोन कोटी एक्क्याऐंशी लाखाची तरतूद केलेली आहे. परंतु एवढ्यावरच भागून चालणार नाही, तर भविष्यात असा प्रसंग इथं उद्भवू नये यासाठी ज्या काही गोष्टी करायला पाहिजे त्या कलेक्टर आणि तहसीलदारांना आणि त्याचबरोबर इथल्या संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांना सुद्धा आपण सूचना देतोय. कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा पद्धतीची ही घटना भविष्यात घडू नये यासाठी योग्य त्या उपाययोजना आपण शासनाच्या वतीने करणार आहोत.